श्री स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त. श्रीपाद श्रीवल्लभ. श्री गुरुचरित्र अध्याय 42. काशी क्षेत्रातील सर्व शिवलिंगाची दर्शने व तीर्थस्थाने वक्ताच्या मुलाने पूर्ण केली. तेव्हा त्याला शंकर प्रसन्न झाले व वरदानाने सृष्टीतील सर्व वस्तू निर्माण करण्याची शक्ती दिली. नंतर सर्व इष्ट वस्तू मुलाने निर्माण करून गुरुला व त्यांच्या परिवाराला दिल्या. शंकराने सांगितलेला गुरुभक्तीचा महिमा व सेवाधर्माचा दुष्करपणा श्री गुरूंनी सायनदेवांना समजावून सांगितला. श्री गुरु काशी यात्रेचे वर्णन करीत असताना योगशक्तीने सायनदेवाला स्वतःसह प्रत्यक्ष काशी यात्रा घडवली. एवढे सांगून होत आहे तो रात्र संपून सूर्योदय झाला. चिंता हाच अंधार व गुरुकृपा हीच ज्योती होय असे सांगितले. त्यावेळी सायनदेवाने संतुष्ट होऊन श्रीगुरूंना वंदन केले व म्हणाले, स्वामी, तुम्ही मला जी कथा सांगितली ती खरोखरच अद्भुत वाटली. काशी यात्रेची पद्धत तुम्ही मला सांगत होता तेव्हा असे वाटले मी तुमच्याबरोबरच स्वतः काशीतच होतो. मी जागा आहे की स्वप्नात हेच मला कळेना. असे म्हणून त्यावेळी त्या सायनदेव विप्राने श्रीगुरूंच्या चरणी नमन करून कारुण्यपूर्ण शब्दात त्यांची प्रार्थना केली. अशा प्रकारे सायनदेवाने केलेली स्तुती ऐकून श्री गुरु खूप आनंदित झाले. श्री गुरूंच्या अंतःकरणात भरपूर कृपा उत्पन्न झाली. आईची बालकावर जशी माया असते तसे त्यांना मायेने वागविले. घरच्या गोष्टी सांगून सायनदेवाने आपल्या पुत्र कलंत्राच्या संबंधी श्रीगुरूंना सविस्तर सांगितले. आपल्या पत्नीला श्रीगुरूंच्या पाया पडायला सांगून दोन्ही मुलांनाही त्यांनी सायनदेवांनी श्रीगुरूंच्या चरणावर घातले. सायनदेवाचा मोठा मुलगा नागनाथ याच्या मस्तकावर श्रीगुरूंनी कृपेने हात ठेवला. ते सायनदेवाला म्हणाले, तुझा ज्येष्ठ पुत्र दीर्घायुष्य होईल, त्याला पुष्कळ संतती होईल. तुला जी दुसरी पत्नी आहे तिला 4 पुत्र होतील, तेही श्रीमंत होतील. तू आता सुखाने राहावेस. तुझा जो वडील मुलगा आहे तो माझा भक्त होईल व त्याची सर्वत्र कीर्ती होईल, असा श्रीगुरूंनी आशीर्वाद दिला. श्री गुरुदेव दत्त. अध्याय 42 संपूर्ण.
या अध्यायामध्ये श्री गुरूंची ज्यांच्यावर कृपा होते त्यांना सगळं सुख मिळतं, सगळं पारिवारिक सुख मिळतं, हे आपल्याला इथे समजते. त्याचप्रमाणे जर आपण गुरूंची आज्ञा पालन केलं आणि जर आपण गुरूंनी मागितलेली गुरुदक्षिणा देण्यासाठी जर स्वतःच्या इच्छेने व भक्तीने श्रद्धेने जर प्रयत्न केले तर साक्षात देव आपल्या मदतीला येतो आणि अशक्य ते शक्य होतं. म्हणूनच श्री गुरूंच्या चरणी लीन व्हा, गुरुदत्तांच्या चरणी लीन व्हा, श्री गुरु चरित्र पारायण करा, स्वामी समर्थांचा जप करा, स्वामी समर्थांच्या सानिध्यात राहा. श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. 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 श्री.